नमस्कार मंडळी, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Smile FM 90.8 radio station AKLUJ. मंडळी, सध्या आजारांचं खूप सारं चावट चालू आहे सगळीकडे. म्हणजे हा झाला की तो आजार, तो झाला की तो आजार, आणि याच्यामध्ये कळत नाही की बाबा नेमकं कुणाकडे जावं, म्हणजे आयुर्वेदकडे जावं, होमिओपॅथीकडे जावं की ॲलोपॅथीकडे जावं. म्हणजे प्रत्येकाचे काहीतरी वेगळे वेगळे बेनिफिट्स आहेत आणि म्हणूनच ते बेनिफिट्स जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी MD homeopathy doctor Nikhil Jamdar. Doctor, मी सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत करते स्माइल FM मध्ये.
धन्यवाद.
तर निगा होमिओपॅथीचे संचालक सुद्धा आहेत सर. तर खूप कमाल, म्हणजे होमिओपॅथी याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसते जास्त. तर मला सगळ्यात पहिल्यांदा बेसिक इथूनच चालू करायचं की होमिओपॅथी, ॲलोपॅथी आणि आयुर्वेदा यामध्ये काय फरक असतो?
ओके, होमिओपॅथी, आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी. खरं सांगायचं तर होमिओपॅथीचा कन्सेप्ट टोटली वेगळा आहे. जवळजवळ 250 वर्षांपेक्षा जास्त होऊन होमिओपॅथी ही प्रचलित आहे. आणि जे हे शास्त्र ज्यांनी शोधून काढले ते मुळातच ॲलोपॅथी डॉक्टर्स होते. त्यांना स्वतःला होमिओपॅथी शास्त्र हे शोधण्याची गरज का पडली? कारण त्यांना त्यांच्या पॅथीमध्ये लक्षात आलं की ह्या औषध उपचारामुळे आजार बरे होत नाहीयेत, आजार तात्पुरते फरक पडल्यासारखे वाटतात, पण पुन्हा एकदा ते परत आजार उद्भवतात. हे प्रोसेस रिपीट होत असल्यामुळे त्यांना लक्षात आलं हे परमनंट काही सोल्युशन निघत नाही. मग ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनी, डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांनी 250-300 वर्षापूर्वी होमिओपॅथी शास्त्र हे शोधून काढलं आणि त्यातून होमिओपॅथीचा जन्म झाला, असा विषय आहे तो. तर त्यातला डिफरन्स जर शोधायचा झाला तर आजार का होतो, ह्या आजाराचं मूळ काय असू शकतं, ह्याचा अभ्यास होमिओपॅथी शास्त्र करते. आणि ॲलोपॅथी शास्त्र नेमकं याच्या उलट करते. ते आधी विचार करतात की नेमकं पेशंटला झालंय काय, जसे की डायग्नोसिस, एक्झाम्पल कोविड, थंडी, ताप किंवा सर्दी होणे, घसा दुखणे, अशी काही लक्षणं झाली तर त्याला आपण नाव देतो कोविड, त्याला आपण व्हायरल इन्फेक्शन म्हणतो. पण ॲक्च्युअली होमिओपॅथी शास्त्र असं म्हणते की नेमकं असं काय बदललं की त्याला ते व्हायरल इन्फेक्शन झालं, मग नेमकं कुठले बदल झाले ह्याचा अभ्यास होमिओपॅथी शास्त्र करते. त्यालाच मुळापासून आजार समजून घेण्याची पद्धत म्हणतात. आणि हे जर लक्षात आलं तर आजार समूळ नष्ट करण्यासाठी मदत होते. हा मुख्य डिफरन्स आहे.
म्हणजे मूळ कारणावरतीच हात घातला जातोय.
करेक्ट.
हा, कमालीची गोष्ट आहे. पण आता एखादा रुग्ण अलोपॅथी औषध घेत असताना त्याला जर होमिओपॅथी घ्यायची असेल तर ते घेऊ शकतात का? म्हणजे दोन्ही गोळ्या एकत्र घेऊ शकतात का?
100% घेऊ शकतात. दोन्हीही गोळ्या वेगवेगळ्या लेवलवर शरीरावर काम करतात. ॲलोपॅथी औषधे हे शरीरावर नेमक्या पेशंटवर काम करतात. होमिओपॅथी औषध हे पूर्ण मन, बुद्धी, भावना, शरीर या चारही लेवलला काम करतात. तर त्यामुळे ॲलोपॅथीचं औषध योग्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हवंय तिथेच काम करतात आणि होमिओपॅथी जिथे नेमके हवे तिथेच काम करतात. दोघांचा एकमेकांवर काही त्रास होत नाही आणि त्याचा परिणाम पेशंटला दुसरा कुठला त्रास होत नाही त्याचा.
ओके, मग ते जास्त पॉवरच्या गोळ्या असतात त्याच्यामुळे किंवा मग त्या ऑलरेडी खूप पॉवरच्या आहेत आणि मग परत ह्या गोळ्या घेतल्या तर मग त्याचं काही
असं काही होत नाही. कारण त्याचं कारण असं आहे की शरीरावर जे काही ॲलोपॅथीचा उपचार चालू असताना शरीरात ते जे बदल होतात ते मटेरियलिस्टिक बदल होत असतात. होमिओपॅथीमध्ये मात्र ते एकदम सूक्ष्म लेवलला किरकोळ सुरुवात होऊन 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 तो मोठा बदल करायला होमिओपॅथिक शास्त्र भाग पडते. तर विषय असा आहे की दोन्ही डिफरन्स काय पडतो, पुन्हा एकदा त्याच मुद्द्यावर येतो आपण. दोन्ही औषध एकत्र घेतले तर पेशंटला काही त्रास होऊ शकतो? तर 100% त्रास होत नाही. फक्त हे करत असताना स्किलफुल डॉक्टरांकडून केलं गेलं पाहिजे, हे नक्की आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या पेशंट्सना थायरॉइडची औषधं ऑलरेडी चालू आहे. बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की थायरॉक्झिन नावाची गोळी घेत असतात आणि पेशंटला असा प्रश्न पडतो की ही पण गोळी चालू आहे आणि होमिओपॅथी पण घ्यायचं, तर असं शक्य आहे का? तर शक्य आहे. हे एक एक्झाम्पल झालं. दुसरं एक्झाम्पल आहे, बरेच पेशंट संधिवात आहेत म्हणून स्टिरॉइड चालू असतात. तर स्टिरॉइडचे काही ड्रग्स चालू असतील तर ही औषधं चालू असताना होमिओपॅथी शास्त्रातली औषधं चालतील का? तर 100% चालतात. अजून एखादं उदाहरण सांगतो, म्हणजे ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, अशा पेशंट्सना जर प्रश्न पडला की आम्हाला साईड बाय साईड होमिओपॅथी पण घ्यायची, तर ते शक्य आहे का? तर शक्य आहे. फक्त घेण्याची जी पद्धत आहे त्याच्यात काही डिफरन्स पडतात. जसे की ॲलोपॅथीचं औषध घेत असताना होमिओपॅथी एक तासाभरानं मागे पुढे घेऊ शकता. होमिओपॅथीची वेगळी काही थोडंफार पथ्य आहेत, ती फक्त फॉलो करावं लागतात, एवढाच डिफरन्स आहे. पण पुन्हा एकदा ते सांगतो की ॲलोपॅथिक औषधं ही वेगळ्या शरीरावर वेगळ्या भागात काम करतात, होमिओपॅथी हे सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने काम करतात.
बरं, आता जसं तुम्ही सांगितलं की बाबा थायरॉइड म्हटलात किंवा संधिवात म्हटला, हे खूप मोठे आजार झाले. पण बऱ्याच जणांचं असं मत असतं की छोटा मोठा आजार आहे तर आपण होमिओपॅथीची औषधं घेऊ शकतो, पण मोठ्या आजारांसाठी ॲलोपॅथीच बेस्ट आहे असं सगळ्यांचं मत असतं. तर यावर तुमचं काय मत आहे?
मी असं म्हणेन की जिथे जिथे इमर्जन्सी पडते तिथे ॲलोपॅथीचा हात कोणीच धरू शकत नाही. फॉर एक्झाम्पल ॲक्सिडेंटल असतील, इव्हन डिलिव्हरीज असतील, त्यानंतर असे काही आजार आहेत, फॉर एक्झाम्पल सिव्हिअर कॅन्सर झालेला आहे किंवा सर्जिकल, आता लाईफ थ्रेटनिंग सिच्युएशन्स आहेत, तर त्या ठिकाणी होमिओपॅथीला ऐवजी जर ॲलोपॅथी प्रेफर केले तर काहीच अडचण नाहीये. Life saving drugs, life saving treatments या नक्कीच पेशंट्सना मदत करतात. पण एखादे आजार जुनाट होत चाललेले आहेत किंवा एखाद्या आजारांना ॲक्च्युली इनक्युरेबल असा शब्द वापरला गेलेला आहे, किंवा काही अजून एक शब्द सांगेन मी की त्याला इडिओपॅथिक आजार म्हणतात, की ॲलोपॅथी शास्त्राच्या दृष्टीने इडिओपॅथिक आजार म्हणजे ज्यांचं आजाराचं कारण नाही सापडू शकत, अशा आजारांना ते सोडून देऊ शकतात किंवा आहेत फक्त आहे त्या ट्रीटमेंटवर कंट्रोल ठेवणे एवढंच ते करू शकतात ॲलोपॅथी शास्त्राप्रमाणे. पण होमिओपॅथी तसं नाही करत, ह्याच्याही पलीकडे काहीतरी कारण आहे, त्याचा अभ्यास करून ॲक्च्युली मेडिसिन जर दिली गेली तर पेशंट नक्कीच बरा होतो. हे होमिओपॅथी शास्त्रानं वारंवार प्रूव्ह करून दिलेलं आहे.
बरं, तर होमिओपॅथी जे काही आहे ना त्याच्यानुसार आजार खूप उशिरा बरा होतो किंवा खूप उशिरा त्याच्यावरती परिणाम करतं असं ऐकलंय पण आणि अनुभवलंय पण. म्हणजे मी ज्यावेळी टीनेज होते त्यावेळी ॲक्ने मला भयंकर होते, तर त्यावेळी मी आयुर्वेद करून पाहिलंय, होमिओपॅथी करून पाहिलंय, ॲलोपॅथी करून पाहिलंय, कशाचाच परिणाम नाही झाला. शेवटी एक एज फॅक्टर पण त्याला असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची जी काही लाईफस्टाईल असते ते पण मॅटर करतं. त्यानुसार सगळं ते कव्हर झालं. पण याच्यात काय म्हणणं आहे की बाबा होमिओपॅथी खूप उशिरा परिणामकारक करतं असं?
हा एक गैरसमज आहे. वास्तविक पाहता झालं असं की होमिओपॅथी विषयी अवेअरनेस समाजामध्ये फार कमी आहे. त्याच्या ह्या प्रश्नाचे दोन पद्धतीने उत्तर देईन. एक तर सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळी पेशंट डॉक्टरांकडे येतात तर आजाराची डेप्थ किंवा आजाराची खोली किती आहे हे जज करणं हे खूप चॅलेंजिंग विषय असतो डॉक्टरांसाठी. आणि मग तो साधातला सर्दीतला सर्दीतला आजार असेल किंवा अगदी अवघडातला अवघड म्हणजे कॉम्प्लेक्स डिसीज म्हटलं तर कॅन्सर असेल. पण पेशंटचं व्यक्तिमत्व, पेशंटच्या भावना, त्याच्या आयुष्यात घडलेल्या घटना, या सगळ्यांची गोळाबेरीज करून जे काय आजार तयार होतात या सगळ्यांच्या ह्याच्यावरून पेशंटची डेप्थ काढली जाते आजाराची, म्हणजे थोडक्यात खोली काढली जाते. ती जर खोली जास्त असेल तेवढा वेळ तो पेशंटला बरा करायला वेळ लागू शकतो. हे सिम्पल सोपं लॉजिक आहे, पण हा मेसेज पेशंटपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे असं वाटतं की पेशंटला यार माझी साधी जर सर्दी आहे, बरी का होत नाही? पण वास्तविक पाहता त्याच्या पाठीमागे त्याचा स्वभाव, त्याच्या आयुष्यात घडलेल्या घटना, प्लस एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असे काही असतात की ज्याचा इन्फ्लुएन्स सतत त्याच्यावर होत असतो. या सगळ्यांचा स्टडी करून ॲक्च्युली ॲक्युरेट माहिती जर मिळाली आणि औषध व्यवस्थित लागू पडलं तर पेशंट महिनाभरात बरा होऊ शकतो. पण ह्याचीच जर डेप्थ जास्त असेल, त्याच्या आयुष्यात प्रसंग तेवढे झाले असतील, स्ट्रेसच जास्त असतील, तर अशा पेशंटना इव्हन डिसिजेस जर ॲडव्हान्स झाले असतील, फॉर एक्झाम्पल आपण कॅन्सरच्या स्टेजेस बोलतो, first stage, second stage, third stage, fourth stage. Patient third स्टेजला आला असेल आणि जर तुम्ही अपेक्षा करत असेल 3 महिन्यात बरं करा, प्रॅक्टिकल शक्य नाही. जेनेटिक आजार असतील तर अशा पेशंटना कमीत कमी 3 वर्ष द्यावे लागतात. हा दोष होमिओपॅथीचा नाहीये, हा ॲक्च्युली त्या पेशंटवर असलेल्या डिसिजेसचा लोडचा आहे. त्याच्या आयुष्यामध्ये अनुवंशिकता किती लोड घेऊन आलेली आहे, त्याच्या आयुष्यामध्ये नेमके प्रॉब्लेम्स किती खोलवर रुजलेले आहेत आणि आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बाकीचे फॅक्टर्स याची गोळाबेरीज करून निघाल्यानंतर लक्षात येते की ह्याला खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे ॲक्च्युली होमिओपॅथी या पद्धतीनं स्लो काम करते असा गैरसमज निर्माण झाला. पण हा गैरसमज ह्या पद्धतीनं हे उत्तर जर लोकांना पर्यंत पोहोचलं तर नक्कीच बदल केला जाऊ शकतो ह्या विषयांमध्ये.
म्हणजे थोडक्यात की बाबा होमिओपॅथी फक्त वरवर काम करत नाहीये, तर अगदी मुळालाच हात घालतायत ते.
नाही करत.
आणि नक्कीच एक झाड एवढे वर्ष वाढलेलं आहे, त्याला जर वरून कट करायचं तर ते आपण एका तासात 5 मिनिटात सुद्धा आजकाल करू शकतो, परंतु ते मुळासकट उपटायचं असेल तर त्याला नक्कीच वेळ लागतो आणि तसंच होमिओपॅथी काम करतंय, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. हे नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे. परंतु शरीर, मन आणि भावना यांचा होमिओपॅथीमध्ये आजाराशी कसा संबंध जोडला जातो? तुम्ही आता बोललात पण तुमच्या बोलण्यातून.
प्रत्येक व्यक्ती जन्माला येते त्यावेळी ती फक्त शरीर घेऊन येत नाही, त्या जोडीला मन येतं, भावना येतात, त्याच्यासोबतचा त्याचा इंटेलिजन्स जसं की आपण बुद्धी म्हणू, या सर्व गोष्टी तो जन्माला घेऊन येतो. जसं वय वाढत जाईल तसं तसं त्याच्या लाईफमधले ट्रिगर्स किंवा स्ट्रेसर्स वाढत जातात आणि त्याचे इन्फ्लुएन्स आपल्यावर, आपल्या शरीरावर त्याचे दिसायला सुरुवात होतात. ओके, फॉर एक्झाम्पल लहान मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हल्ली स्ट्रेस खूप आहे की तो एक्झाम्स, कॉम्पिटिशन्स, की पहिला रँक आलाच पाहिजे किंवा पहिल्या 10 मध्ये बसलंच पाहिजे किंवा स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे. आता हा इंटेलेक्च्युअल स्ट्रेस झाला. हा कळत नकळत आई वडील आपल्या मुलांवर लादतात. ओके, त्यामुळे इंटेलेक्च्युअल वर्क फार वाढतं, त्यामुळे ऑटोमॅटिक फिजिकलवर त्याचा कुठे ना कुठे तरी स्ट्रेस येतो. आलं लक्षात? सेम एखादी व्यक्ती आहे आणि अचानक त्यांच्या घरात कोणीतरी व्यक्तीची डेथ झाली अचानक, तर तो इतका मोठा शॉक असतो की त्या शॉकमुळे त्या पेशंटच्या शरीरामध्ये बदल होतात आणि ते एक आजार रूपात कुठे ना कुठेतरी दिसायला लागतात. ज्यावेळी हाच पेशंट डॉक्टरांकडे जातो, ओके, त्यावेळी त्यांना काय झालंय, एक्झाम्पल बीपी वाढलाय असं डॉक्टर सांगतात. अरे पण तो बीपी का वाढलाय, त्याच्या मागचे कारण काय असू शकतात, किंवा एखाद्याच्या पोटात दुखू लागतं किंवा बरेच काही असे आजार आहेत, इव्हन कॅन्सर सारखे. आपण असं पण ऐकलेलं आहे की अरे ह्याला व्यसन नाही तरी पण कॅन्सर झाला.
हो हो अगदीच.
पण त्याच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटना ज्या आहेत काही असू शकतात, प्रत्येक व्यक्तीला ह्या लागून येतात. त्या घटनांचा जो इन्फ्लुएन्स आहे, परिणाम आहे, ह्याचे सगळ्यांची ज्यावेळी गोळाबेरीज होऊन तो आजार तयार होतो. तर या आजारांच्या मागची कारणं ही समजून घ्यावी, हे फार महत्वाची गोष्ट असते. म्हणून भावनांना तेवढंच महत्व आहे. त्याच जोडीला तिसरा फॅक्टर येतो तो म्हणजे एन्व्हायरमेंट. मी आधी बुद्धी सांगितली, दुसरा आहे तो भावना, तिसरा आहे तो एन्व्हायरमेंट.
एन्व्हायरमेंट.
एन्व्हायरमेंटमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्या अवतीभोवतीचे जे काही वातावरण आहे, क्लायमेट असेल, सोशल इकॉनॉमिकल स्टेटस असेल, रोजच्या कामाचा स्ट्रेस असेल, या सगळ्या एन्व्हायरमेंटचा सतत आपल्यावर इन्फ्लुएन्स होत राहतो. कोणता फॅक्टर आपल्यावर जास्त तापदायक आहे किंवा ताणदायक आहे त्याच्यानुसार त्या स्ट्रेसचा इंटेन्सिटी वाढते आणि त्या त्या भागात शरीरामध्ये जिथे कुठे वीक पॉइंट्स आहेत तिथले तिथले ते आजार होतात. हे असं लॉजिक आहे. आणि सगळ्यात शेवटची चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे पेशंटचा स्वतःचा स्वभाव, हा पण आजाराला मूळ कारणीभूत असू शकतो. ओके, फॉर एक्झाम्पल असं ऐकलेलं आहे आपण की एखाद्याचा स्वभाव फार रागीट आहे, एखाद्याचा स्वभाव फार घाबरट आहे, तर घाबरट व्यक्ती अजून घाबरट होत जाते, रागीट स्वभावाची व्यक्ती अजून रागीट होत जाते.
हो हो
त्याचा कळत न कळत आपल्या शरीरावर परिणाम होतात. बरोबर आहे. त्यामुळे शेवटी एंड रिझल्ट काय आहे की मला काहीतरी आजार झालाय, अरे पण त्या मागचा आजाराचं मागचं बॅकग्राऊंड काय आहे ह्याचा जर विचार करायचा झाला तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. तर हे चार फॅक्टर्स कोणतीही केस समजून घेताना विचार केला गेला पाहिजे.
अगदीच. तुम्ही ज्यावेळी सांगितलं ना त्यावेळी मला रिकॅप होतं की मी अगदी 10वीत असेल त्यावेळी मी ॲक्नेची माझी ट्रीटमेंट चालू केली होती होमिओपॅथीची, आणि त्यांनी ते खूप मोठं असं पुस्तकासारखं मला दिलं आणि ते फिल करायला लावलेलं की तुला काय या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते फिल करायचं. आणि आता समजतं की काय काय मागं त्याच्या मागं बॅकग्राऊंड होता किंवा काय डेप्थ होती.
बरोबर आहे.
नक्कीच ही खूप कमालीची गोष्ट आहे.
पण होमिओपॅथीच्या गोळ्या कोणकोणत्या आजारांमध्ये प्रभावी ठरतात?
ओके, होमिओपॅथी कुठे प्रभावी ठरत नाही आधी ते मी क्लिअर करतो. इमर्जन्सी केसेस, ॲक्सिडेंटल केसेस असतील, जिथे आता लाईफ अँड डेथ सिच्युएशन्स असतील, तिथे होमिओपॅथी देण्याच्या भानगडीत पडू नये. डॉक्टरांनी अट्टास करू नये की आम्ही सगळ्याच गोष्टी बऱ्या करतो. हा अट्टास डॉक्टर्सनी सोडून दिला पाहिजे. पण इतर एका दिवसाच्या बाळापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्व टाईपच्या आजारांमध्ये, तुमचे शारीरिक प्रॉब्लेम्स असतील, पोटाचे असतील, मेंदूचे असतील, इव्हन फिट असेल, या सर्व पेशंट्समध्ये आपण होमिओपॅथी देऊ शकतो. मानसिक आजार असेल, अँझायटी न्यूरोसिस असेल, लहान मुलांमध्ये सध्या ऑटिझम नावाचा आजार वाढत चाललेला आहे, या आजारांमध्ये असेल, इव्हन सर्दी, खोकला, ताप, थंडी ह्या सगळ्या गोष्टींसाठी, लूज मोशन्स, ॲक्युट कंडिशन पासून क्रॉनिक कंडिशन्स पर्यंत, क्युरेबल डिसिजेस पासून इनक्युरेबल डिसीज पर्यंत सर्व डिसीज, इव्हन गायनेकोलॉजिकल डिसीजेस, सर्व टाईपच्या डिसिजेसमध्ये होमिओपॅथी शास्त्र हे फार अवगत झालेलं आहे.
क्या बात आहे. म्हणजे आपण लहान मुलांना सर्दी ताप झाला की लगेच डॉक्टरांकडे पळतो किंवा काही तर पॅरेंट्सला माहित असते की बाबा पॅरासिटामॉलची ते लिक्विडची बॉटल येते, ती त्यांच्याकडे कायम असते.
करेक्ट.
तर त्यांनी खरंच होमिओपॅथीकडे जायला हवं आहे असं मला वाटतंय. पण त्यांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे कसं अप्रोच कराल तुम्ही त्यांना की होमिओपॅथीकडे वळायला हवं आहे?
सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व डिपेंडंट आहे आपली स्वतःची रोगप्रतिकार शक्ती. रोगप्रतिकार शक्ती आपण कशी मेंटेन करायची त्याचे काही 2-3 गोष्टी आहेत, मी नक्कीच सांगू इच्छितो. सर्वात महत्वाचं काय आहे की सर्दी, खोकला, ताप आणि जुलाब ह्या चार गोष्टी आहेत, ह्या नैसर्गिक जर होत असतील तर हे आपले शत्रू नाही आहेत हे आधी स्वीकारलं पाहिजे. त्यातल्या त्यात ताप, ताप येतो वर्षातून एक वेळा जर ताप येत असेल तर ह्याचा अर्थ आपली शरीराची फायटिंग कॅपॅसिटी खूप चांगली आहे. पण आपण नेमकं उलट करतो. ताप येणं हे आपण धोकादायक मानलं गेलेलं आहे आणि ही प्रथा गेले 20-25 वर्ष झाली फार प्रचलित होत चाललेली आहे. थोडा जरी ताप आला लगेच औषध द्या. त्या स्वतःच्या नैसर्गिक रोगप्रतिकार शक्तीला सुधारण्यास आपण मदतच करू देत नाही. त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती प्रत्येक वेळी तापाला प्रत्येक वेळी औषध देणं, प्रत्येक वेळी तापाला प्रत्येक वेळी औषध देणं, याचा परिणाम असा होतो आपली रोगप्रतिकार शक्ती day by day, day by day खालावत जाऊन आपल्याला जुनाट आजार, क्रॉनिक इनक्युरेबल डिसीज मध्ये आपण लँड होतो. ही प्रोसेस आहे, ही जर्नी आहे. ओके, एका रात्रीत कोणताही इनक्युरेबल डिसीज तयार होत नाही. ओके, तर मी एक नक्की सांगेन की कोणीही असू देत, लहान मुलगा असू देत किंवा वयस्कर व्यक्ती असू देत, सर्दी, खोकला, ताप आणि जुलाब पहिल्यांदा घरगुती इलाज करा. प्रत्येक वेळी औषध घेऊ नका. नाही कव्हर झालं तर होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक शास्त्राचा नक्की फायदा करून घ्या, त्याचे उपचार घ्या. त्याच्यातून नाही कमी झाला आणि खूपच इमर्जन्सी असेल तर नक्कीच ॲलोपॅथीचा विचार करा. सर्व पॅथी छानच आहेत. एक पहिलं मी ह्याविषयी बोलू शकतो. दुसरा आहे तो लाईफस्टाईल विषय आहे. लाईफस्टाईल मध्ये 3 शब्द सांगायचा प्रयत्न करेन मी. सम्यक आहार, सम्यक विहार आणि माफक निद्रा, तीन गोष्टी जर मेंटेन झाल्या, ओके. सम्यक आहार म्हणजे बॅलन्स डाईट. काय झालं की हल्ली लहान मुलांमध्ये तर हे खूप कॉमन झाले की प्रत्येक 4 दिवसांनी काहीतरी बाहेर खायची इच्छा होते.
अगदी.
हा एक पांडा पडत चाललाय आणि अवेलेबिलिटी पण लगेच आहे. पूर्वी एवढं मिळत नव्हतं, पण आता लगेच सहज त्यांना अवेलेबल होते.
हो.
तर त्यांच्यावर कंट्रोल ठेवणं फार अवघड होऊन बसलेलं आहे. सो सम्यक आहारामध्ये नवीन पिढीसाठी, इव्हन त्यांच्या आई वडिलांना सुद्धा, की ते टेस्ट चेंज करणाऱ्या गोष्टी आहेत त्या कशा आटोक्यात ठेवता येतील, त्याला काही नियम घातले गेले पाहिजे.
हां.
ओके. आणि प्लस नेमकं काय काय खातोय आपण, आपला डाएट हा परिपूर्ण आहे का, का वन साइडेड डाएट आहे, म्हणजे बॅलन्स डाएट आहे का, तर सम्यक आहार आहे का नाही ह्याचा अभ्यास करावा.
बरं.
दुसरा आहे सम्यक विहार. सम्यक विहारामध्ये आपण तेवढं एक्सरसाइज, तेवढं वॉकिंग, तेवढं रनिंग ह्या गोष्टी करतोय का, तेवढे शरीराला तीच गरज आहे. म्हणजे मी एक केस पाहिली होती पुण्यामध्ये, बाहेरचा जसा एक गावातून माणूस पुण्यात गेला होता आणि कधी नाही तो बसमध्ये चढला होता, तर त्याला असा हात वर करून उभा राहावं लागलं होतं.
बरं. हां. हां.
तर त्यानं हात वर केला आणि त्याचा हात भरून आला, तर 4 दिवस दुखायचं कमीच येईना.
देवा!
रादर असं का झालं, ह्याचं उत्तर असं आहे की त्यानं कधी आयुष्यात व्यायामच केलेला नाही.
बापरे!
मग अशा ठिकाणी ते मसल्स इतके वीक आहे की तुम्हाला नवीन काहीतरी करायला गेलं की ते दुखतं.
हं, हं.
बरोबर आहे. हा केवळ केवळ विहार जो आहे तो त्या पद्धतीने नसल्यामुळे तो सम्यक विहार, अति व्यायाम पण उपयोगाचा नाही आणि अजिबात व्यायाम न करणे हे पण उपयोगाचं नाही.
हं. अगदीच.
म्हणून तर बॅलन्स विहार पाहिजे.
बरोबर.
आणि लास्ट आहे माफक निद्रा.
हं.
माफक म्हणजे आपलं डॉक्टरांकडे जर जायचं नसेल तर आपली झोप छान पाहिजे.
हं. अगदी.
करेक्ट. झोप हा आपला डॉक्टर आहे.
हां.
ती जर छान असेल तर आपलं शरीर ऑटोमॅटिक बरं करण्याची ताकद झोपेमध्ये आहे.
अगदी.
तर लाईफस्टाईलमध्ये सम्यक आहार, सम्यक विहार आणि माफक निद्रा या तीन गोष्टींचा नक्कीच विचार केला गेला पाहिजे.
हं. अगदीच. खूप बरोबर. म्हणजे मी सुद्धा माझ्या कार्यक्रमातून सांगते की बाबा तुमचं डाएट चांगलं असलं पाहिजे आणि जे काही आपले भारतीय संस्कृतीमध्ये आहे की हवामान जसं चेंज होतं तसं आपल्या डाएटमध्ये सुद्धा पूर्वीचे लोक त्यांचं डाएट बदलायचे की बाबा भाकरी असेल, भाजी असेल किंवा चटणी असतील, हे पूर्वीचे लोक करायचे.
करेक्ट. बरोबर.
परंतु आता ते काही होत नाही आणि आता आई बाबा स्वतःच खात नाहीत तर मुलांना कुठलं येणार.
नाही.
आणि त्याच्यामुळे कुठेतरी बाहेरचं जे काही फास्ट फूड असेल, पिझ्झा बर्गर असेल, हे कल्चर मला वाटतं खूप डेव्हलप होतंय आणि हे याच्यामध्ये कुठेतरी बदल व्हायला पाहिजे. तर आता जसं की आपण डाएट बद्दल बोललो की बाबा लहान मुलांचं बाहेरचं खाणं वाढलंय, तर होमिओपॅथीमध्ये असं काही स्पेशल डाएट सांगितलेलं आहे का लहान मुलांसाठी?
लहान मुलांसाठीच असं नाही, इन जनरल डाएट हा कन्सेप्ट फार महत्वाचा आहे.
हं. हां.
होमिओपॅथीमध्ये त्याला तेवढंच महत्व दिलं गेलेलं आहे. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी 250 वर्षापूर्वी हेच सांगून ठेवलेलं आहे की डाएटचा हा रोल फार महत्वाचा आहे.
हं.
मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही गोष्टींचा अतिरेक आणि कुठलीही गोष्ट अजिबात न घेणे आहारामध्ये हे काही योग्य डाएट होऊ शकत नाही.
हं, हं. हं. अगदीच.
प्लस सम्यक आहारामध्ये ही व्याख्या जुळत नाही. इव्हन आयुर्वेद शास्त्रामध्ये पण असं सांगितलं गेलेलं आहे की तुमचा आहार हा परिपूर्ण सर्वांगीण असावा.
हो. अगदी.
सेम रूल लहान मुलांमध्ये लागू पडतो.
हं.
तर आयुर्वेदिक शास्त्र आणि होमिओपॅथी शास्त्र ह्या बाबतीत कुठलंही त्यांचं एकमेकांचं दुमत नाही. ओके.
अगदी.
पण काय झालं की आत्ताची मुलं ही बुद्धिजीवी जास्त व्हायला लागली, म्हणजे फक्त आणि फक्त मेंटल वर्क ह्याच्याकडे जास्त फोकस आहे.
हो. हं.
मग शरीराकडे दुर्लक्ष 100% आहे, यात काही वाद नाही, बरोबर आहे.
हो. अगदीच.
शरीर मेंटेन करण्याच्या दृष्टीने ज्या पद्धतीचा डाएट पाहिजे तो घेतलाच जात नाही.
हो.
कारण जसे की क्विक डाएट मुरणारा, आपल्या शरीरात लगेच गोष्टी मुरणाऱ्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, जसे की आपण फास्ट फूड म्हणतो, त्याची टेस्टमुळे जी काही क्रेज निर्माण झालेली आहे, रादर मी असं म्हणेन की त्याचे ॲडिक्शन निर्माण झालेलं आहे.
हं. हो. हं. अगदीच.
ओके, तर हे ॲडिक्शन जर ब्रेक करायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं घरातलं कल्चर बदललं पाहिजे.
हं. अगदी.
इथून सुरुवात करेन मी. त्या कल्चरमध्ये डिसिप्लिन केलं पाहिजे की बाबा वीकली एकच दिवस असा असेल की त्या दिवशी, तो पण वन टाइमच फक्त, फुल डे नाही, वन टाइमच ते फास्ट फूड असेल किंवा जे काही आपण आउट ऑफ the region एखादा फूड खात असेल.
फास्ट. हां. येस. हां, ते खूप महत्वाचं.
हा, out of the region in the sense की आपण महाराष्ट्रात राहतो, बरोबर, तर महाराष्ट्रीयन फूडवर फोकस करून, पारंपरिक पदार्थांवर फोकस करून आपण इतर जे काही फूड आहे, जसे की साऊथ इंडियन आहे किंवा नॉर्थ इंडियन असतील, इव्हन काही इटालियन फूड्स असतील, काही जे काय आहेत नवीन कल्चर प्रमाणे डेव्हलप झाले, त्याला एक डिसिप्लिन करून ह्याच दिवशी ते खाल्लं पाहिजे असा नियम केला गेला पाहिजे.
हं. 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 हां. अगदी. हं.
खाऊ नका हा विरोध नाही, पण ते इतकं प्रमाण वाढत चालले की त्याचं ॲडिक्शन झाले.
हं, हं. अगदीच. बरोबर.
इव्हन टेस्ट मेकर प्रत्येक गोष्टीत आलेले आहेत, त्यामुळे ते ॲडिक्शन जास्त वाढत जातं.
हो.
आणि गोड पदार्थांचा भडीमार हा प्रचंड आहे, त्यातून सुटका होत नाही.
अगदी.
ओके, म्हणजे जेवढे ॲक्च्युली तंबाखू सिगरेटमुळे जेवढ्या डेथ होत नाही तेवढे ॲक्च्युली शुगर इंटेकमुळे ॲक्च्युली जास्त त्रास किंवा समाजामध्ये आजार वाढलेले आहेत.
शुगर. बरोबर.
सो मी असं सजेस्ट करेन की लहान मुलांचं काही किंवा मोठ्या माणसांचं काही डिसिप्लिन महत्वाचं आहे आपल्या रोजच्या कल्चरच्या फूडमध्ये.
हं.
आणि दुसरा पार्ट आहे की जे काही घेतो त्यामध्ये फायबर कॉन्टेंट कसं जास्त राहील तिथे फोकस केला पाहिजे.
हं.
ओके, नाहीतर काय झालं की हल्ली असं पण अतिरेक झालेला आहे की प्रत्येक गोष्ट कॅलरीजमध्ये मोजून केलं जातं.
अगदी. वेइंग स्केल घेऊन ठेवतात.
जुन्या काळात कोण बघत होतं हे?
अगदी, अगदी.
जुन्या काळात कोणी बघत नव्हतं. त्यांचा एक ठरलेला पॅटर्न होता, 15 दिवस हे बनवायचंय आणि तेच रूल्स बऱ्यापैकी ते फॉलो केले जातात.
हां. हो, हो.
तर मी म्हणेन की जुन्या काळातला आणि नवीन काळातला ब्लेंड तयार करून नवीन डाएट केला गेला पाहिजे आणि ह्या पिढीला हे शिकवलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी स्वतःहून आधी बदल केला पाहिजे, तर तो मुलांपर्यंत पोहोचेल.
हो. अगदी. बरोबर. म्हणजे ते काही तुम्ही म्हटला ना, आधीच्या लोकांचं 15 दिवसाचं ते ठरलेलं असायचं आणि मला आठवतं की माझे पप्पा अजून पण सांगतात की आम्ही लहानपणी अंगत पंगत असायची आमची, आठवड्याचा सोमवारी हे बनवायचं, मंगळवारी ते बनवायचं आणि त्यांचं ते फिक्स्ड असायचं, त्यांना काही वेगळं काही नसायचं. पण आता खूप एक्सपोजर वाढलंय. खूप म्हणजे आपल्या इथे गावात असल्यामुळे आपल्या इथे तेवढ्या गोष्टी नाहीत, परंतु पुणे मुंबई सारख्या शहरांमध्ये सध्या जे काही फेमस आहे ते म्हणजे कोरियन फूड आणि मला वाटतं की ते त्या लोकांसाठी बनलेलं आहे ना की आपल्यासाठी. आणि आठवड्यातून एकदा किंवा रादर महिन्यातून एकदा ते नक्कीच खाणं योग्य आहे, कारण की पैसा आपण कमवतो कशाला खाण्यासाठी.
नक्कीच.
तर आवर्जून टेस्ट करायला हवंच आहे, परंतु त्याचा अतिरेक नकोय व्हायला.
त्यात अजून एक ॲडिशन असं सांगेन की तुम्ही अजूनही बघा की जुन्या काळातली लोक नवीन फूड ऍक्सेप्ट करत नाही, कारण त्यांचा जेनेटिक मेकअप किंवा त्यांच्या इच्छा, आवडीनिवडी ह्या त्यांच्या स्वतःच्या जेनेटिक मेकअप प्रमाणे फिक्स झालेल्या आहेत आणि नवीन पिढीच्या तितक्या बदललेल्या आहेत की जवळजवळ 180 डिग्रीने फरक आहे.
हो, अगदीच नाही. हं. हो हो. हो हो.
त्यामुळे काय झालेलं आहे की आता इतकं कन्फ्युजन वाढत चाललंय की कोणता डाएट बेस्ट आणि कोणता वर्स्ट आहे, बरोबर आहे.
हो. अगदीच.
तर ह्याचं असं नक्की म्हणेन की सल्ला घ्यावा, थोडंसं काउन्सिलिंग करावं आणि हाच मेसेज नवीन पिढीला देऊन की दोन्ही काळाप्रमाणे पण बदललं पाहिजे, पण जुन्या डाएटला विसरून चालणार नाही. जर आपल्याला शरीरावर जर फोकस करायचं असेल तर, जर आपल्याला फक्त बुद्धीचा वापर करायचा असेल तर रोज मग ते फास्ट फूड त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
अगदीच. अगदीच.
हे चुकीचं आहे खरं तर, पण हे ते यूज टू होऊन केलेले आहेत लोक आणि मग ते ॲडिक्शन मधून बाहेर पडणं प्रॅक्टिकली फार अवघड आहे.
क्विक. हा हा. अगदी अगदी. कोणतंही ॲडिक्शन, स्पेशली शुगरचं ॲडिक्शन, कारण की मी स्वतः स्वीट टूथ आहे आणि मला एवढे घरचे ओरडायचे आणि मी एवढं कमी केलंय की नाही, हे आपल्या हेल्थसाठी नाहीये चांगलेलं, की बाबा जुने लोक सांगतायत की एवढे गोड खाऊ नये, त्याच्यामध्ये त्यांचा काहीच हे नाहीये की बाबा तू खाऊ नये किंवा तुझं पोट भरू नये.
करेक्ट, एक्झॅक्टली.
त्यांचं फक्त एकच सांगणं असतं की बाबा याच्यामुळे तुला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो, म्हणून ते आत्ताच कंट्रोल करायचं. आणि हे लाईफस्टाईलमध्ये मला वाटतं की ओव्हर the night कोणतेच बदल होत नाहीत. मग ती कोणतीही हॅबिट असेल, मग स्वीट खाण्याची असेल किंवा मग जे काही आपण बाहेरचं खातो, फास्ट फूड असेल किंवा हॉटेलिंगचं असेल, ते एका रात्री चेंज नाही होणार. आणि मला वाटतंय त्याच्यासाठी भरपूर वेळ तुम्हाला द्यावा लागणार आहे, तर आणि तरच ते बदलणार आहे. आणि आज ज्याप्रमाणे आपण फूड बद्दल बोलतोय त्याप्रमाणे ना शिक्षण क्षेत्रात सुद्धा ना एक अशी गोष्ट जाणवते की बरेच जण आहे ना ॲलोपॅथीकडे जात आहेत किंवा मग काही खूप क्वचित जण असतात की जे आयुर्वेदा किंवा आपलं होमिओपॅथीकडे जातात.
बरोबर आहे.
तर मग त्या लोकांना काय सांगाल की जे काही मेडिकलला जाणारे स्टुडंट आहेत, आता उद्या जाऊन त्यांनी आता 11वी 12वीचे जे काही स्टुडंट आहेत त्यांनी मेडिकलला जायचं म्हणून बी ग्रुप ठेवलाय, तर त्या स्टुडंट्सला काय सांगाल की बाबा का तुम्ही होमिओपॅथीकडे यायचं?
ओके. कोणतीही पॅथी, पुन्हा एकदा ते सांग, कोणतीही पॅथी वाईट आहे, कोणतीही पॅथी खूप छान आहे असं नाहीये. शेवटी डॉक्टर हा सेवा करण्याच्या उद्देशानं समाजामध्ये उतरतो.
अगदीच.
समाजामध्ये जी काही डिमांड आहे ती डिमांड सर्वांगीण लेवलला परिपूर्ण करता आली पाहिजे. त्यामुळे मी असं म्हणेन की ज्ञान हे सर्व दृष्टीने पाहिजे. आयुर्वेदचा पण अभ्यास पाहिजे, ॲलोपॅथीचा अभ्यास पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे येणारा पेशंट जो आहे तो कोणत्या पद्धतीने ॲक्च्युली जास्तीत जास्त चांगला बरा करू शकतो.
हा.
तिन्ही पॅथी त्यांच्या त्यांच्या लेवलला खूप चांगलं काम करतात.
अगदी.
पण ही पॅथी खराब आहे आणि ही पॅथी योग्य नाही असं कुठलंच करू शकत नाही.
हं.
हा समाजाचा अविभाज्य भागच आहे.
हं.
कोणतीच पॅथी एकमेकांना कंट्रोल नाही करू शकत आणि कोणतीच पॅथी दुसऱ्यांवर मी म्हणू शकत नाही की आमचीच पॅथी बेस्ट आहे.
अगदी.
समाज आहे, समाजाला जे हवंय ते लोकांना ज्या त्यावेळी मिळालं पाहिजे.
हं.
सो मी असं म्हणेन की जे काही नवीन मुलं ऍडमिशन घेणार असतील त्यांनी आवड जर रिसर्चची असेल तर आयुर्वेद आणि होमिओपॅथी ह्याला भविष्य खूप छान आहे. रादर समाजामध्ये आजाराचा लोड किंवा त्याला डिसीज लोड दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि अनफॉर्च्युनेटली इनक्युरेबल डिसिजेसचा लोड वाढत चाललाय. तिथे ॲलोपॅथी शास्त्राला मर्यादा येत चाललेल्या आहेत. तर त्या ठिकाणी जर स्कोप असेल तर आयुर्वेदिक शास्त्र आणि होमिओपॅथी शास्त्र हे खूप छान पद्धतीनं काम करू शकते. रादर मी पुन्हा एकदा तेच मुद्दा सांगेन की होमिओपॅथी शास्त्र हे ॲलोपॅथी डॉक्टर्सनी शोधून काढलेलं आहे. त्यांना अडचणी आल्या म्हणून होमिओपॅथी शास्त्राचा अभ्यास करून त्यांनी नवीन तंत्रज्ञान निर्माण केलेलं आहे आणि टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह होत चाललेली आहे होमिओपॅथीमध्ये. त्यामुळे नक्कीच होमिओपॅथी हा भविष्यासाठी, समाजासाठी खूप फायदेशीर विषय ठरणार आहे.
म्हणजे को एक्झिस्टन्स स्वीकारलं पाहिजे, असं कोणतंही बेस्ट आहे असं नसतं. तिघही त्यांच्या त्यांच्या लेवलला चांगलं काम करतात. तर खूप कमालीचा हा तुम्ही येणाऱ्या पिढ्यांना, नवीन तरुण पिढींना जे काही मेडिकल फील्डमध्ये जाणार आहेत विशेषतः त्यांच्यासाठी हा सल्ला दिला की बाबा तुम्ही कुठेही जा, पण तुमचा जे काही आवड आहे की बाबा तुम्हाला रिसर्च मध्ये आवड असेल तर आवर्जून तुम्ही होमिओपॅथी असेल किंवा आयुर्वेदमध्ये जा. परंतु जे काही आपण बघतोय की आजार वाढत चाललेले आहेत, तिथे जे काही पटकन आता मला लगेचच त्याच्यावरती उपचार हवाय तर तिथे अलोपॅथीच आपल्याला लागणार आहे. तर किंवा मग जे काही ऍक्सिडेंट केसेस असतात किंवा सर्जन, जे काही सर्जनची टीम असेल किंवा सर्जरी मुख्यत्वे जो काही भाग आहे तिथे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच अलोपॅथी किंवा त्या फील्डकडे वळू शकता. तर हा आजचा खास कार्यक्रम खरंच खूप सुंदर झाला. होमिओपॅथी बद्दलचे जे काही समज गैरसमज होते ते मला वाटते की बऱ्यापैकी आपल्या प्रेक्षकांचे, श्रोत्यांचे कमी झाले असतील, दूर झाले असतील आणि नक्कीच कुठेतरी तुमच्या मार्गदर्शनामुळे ते कुठेतरी वळतील बाबा की ट्राय करायला काही हरकत नाहीये असं त्यांचं म्हणणं असेल. आणि तुम्ही जे काही डाएट सांगितलं, आहार विहार आणि निद्रा याच्यावरती सुद्धा ते फोकस करतील असं मला वाटतंय. आणि जाता जाता काय सल्ला द्याल तुम्ही?
जाता जाता मी असा सल्ला देईन, डॉक्टर्स हा सुद्धा समाजाचा एक घटक आहे. नवीन डॉक्टर्स नवीन शिकण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पेशंट्सना प्रश्न पडत चाललेत की हे नवीन नवीन येणारे आजार त्यांना कसं सोल्युशन्स काढावं. तर मी नक्की सल्ला देईन की ऍक्च्युली इतर पॅथी ज्याला अल्टरनेटिव्ह मेडिसिन्स म्हटलं गेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा खूप प्रचंड स्कोप आहे. ओके. आणि प्रत्येक पॅथीमध्ये जेवढे छान उपचार आहेत तेवढ्या मर्यादा आहेत. तर ह्या मर्यादा आणि त्यांचे काही स्कोप आहेत हे समाजापर्यंत पोहोचावं. पेशंट्सनी पण, पेशंट वर्गांनी पण ह्याचा अभ्यास दिवसेंदिवस वाढवावा की आपल्या शरीरासाठी लाईफस्टाईल मॅनेजमेंट महत्वाचे आहे, होमिओपॅथी महत्वाची आहे, आयुर्वेदिक महत्वाचे आहे की ॲलोपॅथी महत्वाचे आहे, याचा सुद्धा पेशंट्सनी अभ्यास करावा आणि नवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याचा अभ्यास करावा आणि समाजाला नेमकं काय गरज आहे याचा विचार करून समाजाच्या विकासासाठी त्यांनी नक्कीच मदत करावी.
नक्कीच. Thank you so much. जाता जाता हा तुमचा जो काही सल्ला आहे ना तो नक्कीच सर्वसामान्य लोकांना आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना, मेडिकल फील्डमध्ये जे कोणी जाणार आहेत त्यांच्यासाठी खूप मोलाचा ठरणार आहे.
तर इथेच आपला हा छोटासा इंटरव्ह्यू झाला असं मी म्हणेल. पुन्हा एकदा डॉक्टर निखिल जामदार, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एवढं सुंदर असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.